माझी आई रडती, आई रडती, माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती पदराला धरून. माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
पहिलं अगोदर सांगा की तर कुणा कुणाला लेख आहे? कुणालाच नाही. वा, फक्त कसं आहे माहिती आहे का, आता आमच्या एवढ्या ग्रुपमध्ये लेख कोणच नाही, आम्ही सगळे असेच आहेत.
माऊल्या भाऊ बसते का लक्षात?
पण मग हात वर करा की काका, कारण लेख नशीबवाल्यालाच भेटते. मग आता आमचं काय, आम्ही काय लग्न फिग्न झालेलं नाही आमचं अजून, पण असं ऐकलंय की लेख नशीबवाल्याच्याच घरी जाते. पोरं काय लात घालून हाकलून देतात, त्याच्यामुळे पोरांचं काय घेणं देणं नसतंय. त्याच्यामुळं लेख ज्यांना आहे त्यांनी हात वर करा कमीत कमी. वा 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 वा. मग फक्त हातच वर करायचे का लेकीसाठी काय द्यायचं?
हा
माझा बाप रडतो. आहेत का बाप इकडे? आहेत का कोण? आहेत ना?
काय चाललं
कसं हे शेवटचंच गाणं आहे, त्याच्यामुळं काय आता शेवटचं गाणं म्हणलं कार्यक्रम संपला, ह्याच्या पुढं काय आम्ही म्हणणार नाही. शेवटचं गाणं आहे आणि तुमच्याच लेकीचं जे काय महत्व आहे ते तुम्हाला सांगतोय. माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो पदराला धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो. वा, हे ह्याला म्हणतात बापाची माया.
बापाने लेकीसाठी आणलं.
वा, कसं आहे, 10 रुपये का देणं व्हायना, पण त्यांना लेकीचं महत्व माहिती आहे म्हणून.
हा
माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हे हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून. काय लग्न म्हणजे एकदाच होतं आणि बापाचं सांगायचं म्हणलं तर बापाला चार चौघात रडायला येत नाही कधी, कारण कसं असतं. ओके, नाव सांगा तुमचं. विलास भोईटे यांच्याकडून लेकीसाठी दोन वेळा वन्स मोर घ्यायचं. काय असतं की लग्नाच्या वेळेस बापाला मुलीसमोर रडता येत नसतं, कारण जर बापाने जर हात टेकले तर मुलगी खचून जाते, म्हणजे पूर्णच जाते. त्याच्यामुळं बाप एका कोपऱ्यातच रडत असतो. माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो, बाप रडतो, बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून. माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
गाण्याच्या तिसऱ्या अंतरात भावा बहिणीचं प्रेम दाखवलंय की भावासाठी बहीण काय असते. माझा दादा रडतो, माझा दादा, माझा माझा दादा, माझा दादा रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ए माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आता चौथ्या अंतरामध्ये काय दाखवलंय गाण्याचं?